मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी इन्स्टंट डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे स्वीट डिश. चला तर मग वेळ न घालवता लगेचच ते आपण डिश पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, कलाकंद बनवण्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर पहा, इथे मी पनीर असं छान हे घरीच तयार केलं आहे मी. दुधामध्ये लिंबू घालून छान असं स्वच्छ धुवून आणि हाताने चुरून घेतलं आहे. आपल्याला दाणेदार हवं आहे, इथे खिसून वगैरे काही घेतलं नाही. पहा, हातानेच मळून घेतलं आहे आणि खूप छान असं दाणेदार झालं आहे. जर तुम्हाला विकतचं पनीर घ्यायचं असेल तर त्यासाठी अगोदर खिसून घ्या आणि मग हाताने थोडंसं असं मळून घ्या, म्हणजे असं दाणेदार तयार होतं. इथे आपण इन्स्टंट डिश पाहत आहे म्हणून इथे आपण पनीरचा वापर केला आहे. जर तुम्हाला पनीरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही दूध आटवून ही करू शकता. तर इथे मी 1 वाटी दूध घेतलं आहे आणि 2 ते 3 चम्मच इथे मी मिल्क पावडर घेतली आहे, ती अगदीच ऑप्शनल आहे. इथे मी पिठी साखर घेतली आहे, फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे आणि गार्निशिंगसाठी इथे मी बारीक पिस्त्याचे काप घेतले आहेत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे अगदीच 1 चम्मचभर तूप. तर पहा, यामध्ये थोडंसं तूप घालून घेते, म्हणजे भरपी एकदम अशी सॉफ्ट होण्यासाठी. आणि त्याचमध्ये तूप घालून, सॉरी, दूध घालून घेते 1 वाटी. आणि पहा, छान असं हे मिक्स करून घेऊया आपण. आता याचमध्ये घालून घेऊया जे पनीर आहे ते पण. इथे पनीर जरी तुम्ही घेतलं तरी स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे दूध फाटलं जात नाही, जे आपण आता इथे दूध वापरलं आहे ते. आणि पहा, याचमध्ये मिल्क पावडर घालून घेऊया आपण आणि ती ही छान अशी मिक्स करून घेऊया. पहा, इथे गॅसची फ्लेम लो आहे, ते आता मी मीडियम करते. अगदीच इन्स्टंट होणारी ही डिश आहे. ही गणपतीला करा किंवा रक्षाबंधनला करू शकता तुम्ही, किंवा अशीच लहान मुलांनाही खायला करू शकता. तर पहा, इथे छान असं मिल्क पावडर, दूध आणि पनीर आपलं मिक्स झालं आहे. आता यामध्ये गरजेनुसार साखर घालून घ्यायची. तर इथे मी अर्धीच वाटी घालते, तुम्ही इथे प्रमाण वाढवू शकता साखरेचं, काही हरकत नाही, गरजेनुसार. आणि पहा, हे आता आपल्याला आटवून घ्यायचे आहे, जास्त वेळ जात नाही आटण्यासाठी. कंटिन्यू आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. खूप छान असे दाणेदार होते.
आता गॅस ही आपण वाढवला आहे आणि पहा प्रोसेस चालू आहे, पण इथे आपल्याला कंटिन्यू असं मिक्स करत जायचं आहे. इथे आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत ह्या प्रोसेससाठी, जास्त वेळ नाही जाणार आहे आपला. आता इथे आपण 1 ते 2 मिनिटं अजून अशीच ह्याला आटवून घेणार आहे दूध घट्ट होईपर्यंत. आणि पहा छान असं दूध ह्यामधलं आटत आहे. अजून थोडंसं आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, अजून 1 मिनिटभर. खूप छान असं टेक्स्चर आलं आहे पहा, पण थोडंसं ह्यामध्ये अजून दूध आहे तर तेही आपल्याला छान असं ड्राय करून घ्यायचं आहे, खूपच नाही थोडं. पहा खूप म्हणजे खूप इन्स्टंट आहे ही डिश. बॅचलर मुली मुलंही करू शकतात, इतकी सोपी आहे. आणि पहा किती दाणेदार असं वाटत आहे. आणि पहा यामध्ये इलायची घालून घेते. आणि आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि एका ट्रेमध्ये मी तूप लावून घेतलं आहे बटर पेपर टाकून. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी खाली बटर पेपर टाकून त्याला तूप लावून घेतलं आहे. आणि आता आपण बर्फी सेट करून घेऊया. खूप छान अशी झाली आहे पहा. आता ही एका साईडला मी करून घेते. पूर्ण ट्रेमध्ये आपली क्वांटिटी कमी आहे. छान अशी सेट करून घ्यायची आहे आपल्याला. मी टाकते पिस्ता, इथे तुम्ही बदामही टाकू शकता.
हे तुम्ही बर्फी सेट झाल्यानंतरही टाकू शकता. आता आपण हे असेच ठेवणार आहे थंड होईपर्यंत. आणि पहा किती छान अशी आपली बर्फी झाली आहे. आता आपण ही सेट होण्यासाठी ठेवून देऊया 1 ते 1.5 तास. तर पहा इथे आपण 1.5 ते 2 तासांनी पाहत आहे आणि किती छान अशी बर्फी सेट झाली आहे. आता आपल्याला ह्याला कट करून घेऊया आपण. तुम्हाला हवे आहे तेवढी साईज कट करा. आणि पहा खूप छान अशी सेट झाली आहे बर्फी आपली. आणि ते आता चौकोनी कट करून घेते. आणि पहा इथे कट करून घेतले आहे आणि आता बर्फी उचलून दाखवते. तर पहा प्लेटमध्ये ठेवते इथे मी. किती छान अशी दाणेदार झाले आहे पहा. मी अशा सगळ्या काढून घेणार आहे बर्फी. आणि पहा याच्यावरती मी अजून थोडे पिस्ते घालते. तुम्ही केशरी घालू शकता, बदामचे काप घालू शकता, पण व्हाईटवरती पिस्ता खूप छान दिसतो म्हणून इथे मी पिस्ता घालते. आणि पहा खूप छान अशी दाणेदार आपली बर्फी तयार आहे. बघा किती छान अशी इन्स्टंट डिश झाली आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.